महाराष्ट्रातलं जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरण जेएनपीए केवळ बंदर न राहता राष्ट्रीय विकासाचं शक्तिशाली इंजिन बनलं आहे, असं केंद्रीय बंदरे, नौवहन आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी म्हटलं आहे. जेएनपीएच्या 36व्या स्थापना दिनानिमित्त मुंबईत आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. हे बंदर भारतातील सर्वात मोठं कंटेनर बंदर म्हणून उदयाला आहे. या क्षेत्रातील त्याच्या सामर्थ्याचं ते प्रतिबिंब आहे, असं ते म्हणाले. जागतिक स्तरावर सागरी क्षेत्रात ही संस्था एक आदर्श उदाहरण आहे. एकता, नियोजन या दृष्टीनं भारत सागरी क्षेत्रात जगातल्या अव्वल 5 देशांपैकी एक नक्की बनेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भारत जगातील चौथ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था म्हणून पुढे आला आहे. निर्णायक नेतृत्व आणि द्रष्टा विचारांचं ते फलित आहे, असं त्यांनी सांगितलं. वाढवण बंदर आणि सह्याद्री फार्म्स तसंच व्हीव्हीपीएल आणि rural enhance project private limited यांच्यात 2 सामंजस्य करारांवरही यावेळी स्वाक्षऱ्या झाल्या. नौवहन आणि बंदर क्षेत्रातील अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. या शैक्षणिक वर्षात सुमारे 15 परदेशी विद्यापीठं भारत